तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
नाशिक जिल्ह्यातील विंचूर येथे स्वावलंबी नाशिक उपक्रमांतर्गत दिव्यांग तपासणी आणि U D I D card नोंदणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. जिल्हा परिषद नाशिक आणि पंचायत समिती निफाड यांच्या संयुक्त विद्यमाने विंचूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयात हे भव्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात विंचूर, लासलगाव आणि देवगाव गटांतील तसेच निफाड विधानसभा मतदारसंघातील शिल्लक राहिलेल्या दिव्यांग लाभार्थ्यांची प्राथमिक तपासणी करण्यात आली. नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमांतर्गत U D I D कार्डासाठी आधारशी संलग्न नोंदणी प्रक्रिया जागेवरच पूर्ण करण्यात आली. लाभार्थ्यांचे मोबाईल क्रमांक लिंकिंगसह प्रमाणपत्रांची तपासणी तज्ज्ञ वैद्यकीय समितीकडून करण्यात आली. या शिबिरामुळे शेकडो दिव्यांग बांधवांना जिल्हा स्तरावर न जाता स्थानिक पातळीवरच तपासणी व नोंदणीची सुविधा उपलब्ध झाली असून दिव्यांगांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या शिबिरावेळी स्थानिक सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, पंचायत समितीचे पदाधिकारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी आणि स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.